मित्रांनो नमस्कार, चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण मित्रांनो आज पाहतो कार्बन वाढीचे बरेच सोपे सोपे उपाय पाहिले, पण आज जो उपाय पाहणार तो हा आज सगळ्यात भारी आणि जबरदस्त आहे. जर तुमच्या जमिनीत तुम्हाला कार्बन हजारो वर्ष टिकवायचं आहे आणि याचं उत्तर जर हो असेल तर मग वापरा ॲक्टिवेटेड बायोचार. आता हा बायोचार काय आहे, तर हे एक कार्बनचं उच्च रूप आहे आणि ते वेगवेगळ्या बायोमासला अत्यंत कमी ऑक्सिजन असताना पण उच्च तापमानात म्हणजे जवळजवळ तीनशे अंश ते सातशे अंश सेल्सिअसपर्यंत तापून त्याच्यापासून जो पदार्थ तयार होतो तो म्हणजे बायोचार. आता वरील पद्धतीनं तयार केलेला बायोचार आपण शेतात तसाच वापरू शकत नाही, त्याला ॲक्टिवेट करावा लागतो. तसंच त्याचा पी एच पण जास्त असतो. आता हा तयार होताना काय होतो, यातील वायू आणि एक डांबरासारखा द्रव बाहेर पडतो, त्यामुळे हा खूप सच्छिद्र तयार झालेला असतो. आता आपण ॲक्टिवेट न करता शेतात टाकला तर हा जे उपलब्ध अन्नद्रव्य आहे जमिनीत ते त्यांना शोषून घेतो आणि मग ती पिकांना कमी पडतात, म्हणून हा चार्ज करूनच वापरणं जास्त फायदेशीर ठरतं. बरं, ही चार्ज करायची पद्धत काय अवघड आहे का? नाही. ह्याला आपण कुजलेल्या कंपोस्ट खतात किंवा ई एम सोल्युशनच्या द्रावणात चांगलं भिजत ठेवायचं, दहा पंधरा दिवस हे मुरवायचं किंवा भिजवायचं. आणि त्यावेळी त्याच्या रिकामी छिद्रात काय होतं तर ह्या आपल्या कंपोस्ट खतातली किंवा ई एम सोल्युशनमधली अन्नद्रव्ये सूक्ष्मजीव अडकून पडतात आणि शोषून घेतलं जातं त्यांना. आता हे मुरवणं झालं की वापरण्याआधी याच्यावर जर आपण जीवाणू आणि बुरशीचा शिडकावा केला तर मग हे सोन्याहून पिवळं झालं. कारण हा आणि हा हे असं ही प्रोसेस केल्यानंतर हा तयार झालेला बायोचार हा ॲक्टिवेटेड बायोचार म्हणायचा आणि त्याचा पी एच पण कमी झालेला असतो. आता हा झाला शेतात वापरायला तयार. मित्रांनो, कार्बन वाढीमुळे जे जे फायदे दिसतात ते सर्व फायदे याच्यामुळे दिसतात. म्हणजे काय तर पाणी शोषून ठेवणं, जमिनीची रचना सुधारणं, अन्नद्रव्य शोषून ते ठेवणं, सूक्ष्मजीवांना सुरक्षित घर देणं, हे सगळं या बायोचारमुळं घडतं. आता हा आपल्या जमिनीसाठी आणि पिकासाठी खूप उपयुक्त आहे, फायदेशीर आहे. याच्या वापरानं तुमच्या जमिनी जमीन झपाट्यानं सुधारेल, तुमचं उत्पादन वाढेल. याचं एकरी प्रमाण दोनशे ते पाचशे किलो वापरावं लागतो. हा सगळ्यात लवकर कार्बन वाढवणारा आणि वर्षानुवर्ष टिकाऊ कार्बन देणारा उपाय आहे. तुम्ही म्हणाले मग हे एवढं सोपं आहे. मित्रांनो, हे वाटतंय तेवढं सोपं नाही, पण थोडीशी का सावधगिरी बाळगली आणि योग्य पद्धत वापरली तर मग मात्र ही कार्बन वाढीची सर्वात जलद आणि फायदेशीर पद्धत असेल. जर पद्धत योग्य नसेल तर मग मात्र याची एकतर राख होते किंवा मग कोळसा तर तयार होतो. आता ही पद्धत कशी असते ते नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात. धन्यवाद मित्रांनो.